नमस्कार, मी महेश देवकते, तालुका कृषी अधिकारी, लोहार आणि लोहार आणि धाराशिव. आजच आम्ही धाराशिव तालुक्याची PFME कार्यशाळा घेण्यात आली. यासाठी आम्ही कृषी सखी आणि इतर शेतकरी सगळे बोलवले होते. यासाठी आज आमचे जिल्हास्तरीय DRP Gadkar साहेब, उगल मोगले साहेब आणि गादेकर मॅडम यांनी या कार्यशाळा घेतली. या कार्यशाळेमध्ये जे PFMमध्ये विविध हे आहेत, घटक आहेत, त्यासाठी कुठल्या कुठल्या ह्याला लाभ घेता येईल ते सविस्तर माहिती सांगितली. यामध्ये प्रामुख्याने डाळ मिल आहे, ऑइल मिल आहे, त्यानंतर पापड उद्योग, चटणी, खारे शेंगदाणे, त्याच्यानंतर कडक भाकरी असे विविध प्रॉडक्टबद्दल सखोल माहिती सांगितली. त्यानंतर त्यांच्यासाठी आवश्यक कागदपत्रे कुठले कुठले लागते, त्यासाठी अर्ज करायचा नमुना त्यांच्याकडे एक एक प्रत दिलेलं आहे. आणि तालुका स्तरावरून सर्व शेतकऱ्यांना ज्यांना प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रियेमध्ये अर्ज करायचे त्यांना तालुका स्तरावरून आवाहन करण्यात आले की ज्यांना ज्यांना अर्ज करायचे त्यांनी तात्काळ अर्ज करावेत, जेणेकरून लवकरात लवकर त्यांची प्रकरणं मंजुरीसाठी पाठवण्यात येईल. ओके, धन्यवाद.